बनवणार का?
बनवणार की बनवणार की. अं, ही बाटली न्यायला आले माझ्या बरोबर आणि बाटली न्यायला आले आणि काय काय घेतलं बघू दाखव. हा स्मार्ट वॉच, घड्याळ, अरे काय लागा.
बाटली गाड्या. मी चालवणार आता.
हा तू गाडी चालवणार तर चालव गाडी.
मी चालवणार.
हं? बघूया मग कसं वाटतंय.
लय भारी, लय भारी.
हा चार आण्याच्या कोंबडीला बारा आण्याचा मसाला कसा काय रे लावतोस तू? हा बरं पोरा, चार आण्याच्या कोंबडीला बारा आण्याचा मसाला लावतोस कसा?
हा, मागाची कोंबडी खायची.
हे असल्या करापती करायला ही सेम त्याच्या मम्मीवर गेलंय बरं का. मम्मी बी अशीच करते, घ्यायला ती एक गोष्ट माझ्या बरोबर आणि चार गोष्टी घेऊन येते. ए कौतुक हो, पोरानं एक गोष्ट आणायला गेलं आणि चार गोष्टी घेऊन आले.
काय आणलं?
स्मार्ट वॉच.
बघू. वा, मस्त आणली की.
नको कसे दिसले. त्यांची छोटी बाटली.
बाबा मला आता आहे.
एक लिटर.
मला नाही छान दिसत, तुला छान दिसणार. बघू
माझ्या अगोदरच आहे काय?
केवढ्याला बसली जा.
हे पैसे विचारायचे नसतात रे. हा पण गेले हो बाटली आणायला ही, हा आणि घेऊन आले ही. मी म्हणलं सेम मम्मीवरच कसा काय गेलाय रे तू. हा
माझी पोरं माझ्यावरच जाणार की.
हं?
बाळा असंच करायचं बाळांनो, एक वस्तू आणायला गेले तर दोन आणायचं, चार आणायच्या, कारण आपण बँक घेऊन गेलेला असतो.
स्मार्ट वॉच आहे का ही आहे?
बरोबर.
चालू चार्जिंग करायचं.
आज संडे आहे, संडेचं काय नियोजन आहे मॅडमला विचारतो. पण अंशू बहुतेक स्कूटी खेळताना दिसतोय बरं का. धाकट्या बहिणीला स्कूटी शिकवायचं चाललंय, रात्री मम्मीला स्कूटी शिकवत होता. आज काय स्कूटी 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 स्कूटी. ए दमानी दमानी, लय पळवू नको हा.
चालवतोय.
हे बघताय का रे?
हम्म पोरगी चालवायला लागली स्कूटी.
हा अरे पण सगळं खरं, आज संडेचा बेत आहे. संडेचं काय नियोजन काय आहे?
मुलांसाठी चिकन आणा, आपल्याला मटण आणा, मस्तपैकी बाजरीच्या भाकरी, मटनचं भरभट बनवते आणि खाऊया मस्त चुरून.
हम्म. हम्म. हा. हा. योगा तुझं काय, योगा तुझं काय म्हणणं आहे?
जिरा राईस आणि फ्राय आणि थम्सअप.
जिरा राईस Thums up.
हा.
कसा वाटला तुम्हाला ही व्हिडिओ? शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.